नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे सिक्स्थ सेन्स जागृत कसा करावा, how to unlock your sixth sense. मंडळी, सर्व प्राणीमात्रांमध्ये सिक्स्थ सेन्स असतो, म्हणजे ही सहावी संवेदना प्रत्येकामध्ये असते आणि त्यालाच आपण सहावे इंद्रिय म्हणतो. आपले जे पाच मूलभूत इंद्रिय आहेत त्यापेक्षा वेगळी अशी क्षमता या सहाव्या इंद्रियात आहे. आपली एक अंतर्ज्ञानाची जी शक्ती आहे किंवा आपल्या आतमध्ये असणारी सुप्त शक्ती आहे ती जागृत कशी करावी. खरे म्हणजे यामध्ये ध्यानाला आणि मन शांत करण्याला फार महत्त्व आहे. ध्यान आणि योगाच्या माध्यमातून आपली मानसिक क्षमता आपण अनलॉक करू शकतो, आपले अंतर्मन जागृत करू शकतो. यामध्ये आपली जी अंतर्प्रेरणा असते तिच्याकडे आपण लक्ष दिले पाहिजे, अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवला पाहिजे. हे सर्व होत अस हो होत असताना हे सर्व होत असताना आपल्या जीवनात घडणाऱ्या काही गोष्टींकडे लक्ष द्यावे. जे काही संकेत किंवा चिन्ह दिसतात त्यावरून आपल्याला जीवनात आमूलाग्र बदल घडवता येतो. ही सहावी संवेदना आपल्याला सर्वोच्च अशा मार्गाकडे घेऊन जाते. वैश्विक शक्तीशी जोडण्यासाठी योग, ऊर्जा, उपचार याबरोबरच निसर्गाशी जोडून घेतले पाहिजे. यामध्ये आध्यात्मिकतेला सुद्धा फार महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या आध्यात्मिक शक्तीशी किंवा तुमच्या आत्म्याशी जितके अधिक जवळ जाल किंवा जुळून राहाल तितका तुमचा सिक्स्थ सेन्स मजबूत होईल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की सिक्स्थ सेन्स म्हणजे भविष्य सांगणे किंवा काहीतरी जादूच्या युक्त्या करणे असे नाही. सहावे इंद्रिय जागृत करणे म्हणजे आपले अंतर्मन जागृत करणे, अंतर आंतरिक शक्ती ओळखून तिचा वापर योग्य रीतीने जीवनात कसा करता येईल याचा विचार केला पाहिजे. तुम्हाला सहावे इंद्रिय जागृत करायचे असेल आणि तुमचे जीवन अधिक चांगले बनवायचे असेल तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही ते बदलावण्यास तयार आहात का याचा विचार करा आणि विश्वासाने या शक्तीला साथ घाला. सिक्स्थ सेन्स जागृत कसा करावा याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.